थकीत घरपट्टी धारक मालमत्तांवर थेट सीलची कारवाई घरपट्टी भरून कटू कारवाई टाळावी आयुक्त शुभम गुप्ता सांगली मिरज कुपवाड महापालिकेने थकीत घरपट्टी धारक मालमत्तांवर थेट सीलची कारवाई सुरू केली आहे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या वसुली पथकाने गणपती निवेदिता विवेक कुलकर्णी यांच्या गणपती पेठेतील तीन दुकान गाळे अठरा लाखाच्या थकबाकी पोटी सील करण्याची कारवाई महापालिकेकडून करण्यात आली आहे आतापर्यंत पाच लाखाच्या वरती थकबाकी असणाऱ्या वीस हजार मालमत्ता धारकांना महानगरपालिकेने वसुलीच्या नोटीसा बजावल्या आहेत महापालिकेचे घरपट्टी विभागाचे कर अधीक्षक वहीद मुल्ला

मिळकती सील करण्याची सी कारवाई आज चालू केलेली आहे यामध्ये गणपतीपेढी येथील कुलकर्णी निविदिता विवेक या मिळकतीची थकबाकी अठरा लाख एकोणसाठ इतकी आहे त्यांना वारंवार आम्ही विनंती करूनही त्यांनी कोणतीही भरण्याची कारवाई त्यांनी केली नाही त्यामुळे आज आयुक्त तथा प्रशासक उपायुक्त अतिरिक्त आयुक्त त्यांच्या आदेशाने आज ही इमारत आम्ही सील करत आहोत जवळजवळ आम्ही वीस हजार नोटिसा थकबाकीदार मिळकतदार यांना दिलेल्या आहेत तरी तमाम चांगली नागरिकांना आमच्या महापालिकेच्या वतीने विनंती आहे की आपली मिळकतीची घरपट्टी त्वरित भरून महापालिकेत सहकार्य करावे अन्यथा असे कचुक कारवाई करण्याची कारवाई चालू करण्यात आली आहे महानकरी न्यूज साठी आदिमानी मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा